नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ शरण्या, लेखिका सौ सायली देशपांडे हिचं एक लिखाण मी वाचतीये, वटवृक्ष. वटवृक्ष आताशा हळवा होऊ लागलाय. वटवृक्ष आताशा हळवा होऊ लागलाय. पारंब्यांना छायेखाली बोलवू लागलाय. वटवृक्ष आताशा हळवा होऊ लागलाय. गेलेल्या काळाशी सलगी करत मौनाशी मैत्र करणे त्याला जमू लागलंय. अन न झिरपलेलं काही पाझर उगाचच वाहू लागलेत. न झिरपलेले काही पाझर उगाचच वाहू लागलेत. मायेचा धबधबा स्पर्शातून ओघळू लागलाय. वटवृक्ष आताशा हळवा होऊ लागलाय. सुरकुत्याने सजलेली काया नि हृदयात गच्च भरलेली माया खुली करत आकाश मोकळं झालंय. या छत्राच्या अंतरात दडलेलं सारं उघडं पडलंय. गोड शब्दातून आर्जव करत चार घटका सोबतीने घालवण्या विनवणी करू लागलाय. वटवृक्ष आताशा हळवा होऊ लागलाय. दाटलेल्या आभाळातून मौतिक माला हिंदोळत गालावर ओघळलीच. सांज आली समीप म्हणत कातर शब्दातून माया झिरपली. जुन्या काळाशी वर्तमानाची जोडणी होऊ लागली. भविष्याच्या वाटा सजवण्या अनुभवांचे संचित उघड करू लागलाय. वटवृक्ष आताशा हळवा होऊ लागलाय. वटवृक्षाला मग पारंब्यांनी सहज कवेत घेतलं आणि हाती हात घेत सारे म्हणाले, खांद्यावर तुझा भार पेलण्या आहोत समर्थ आम्ही, भक्कम साथ देऊ ही एकमुखाने दिली ग्वाही. या आश्वस्त जाणीवेने गहिवर दाटला. पण पण कोण कोण जाणे का का वटवृक्ष आताशा हळवा होऊ लागलाय. वटवृक्ष आताशा हळवा होऊ लागलाय.